नमस्कार.
काय नाव सर आपलं?
सावकार पवार.
सावकार पवार. कुठून आलाय आपण?
मी मुंबईवरून आलो.
मुंबईवरून आलाय.
हो, पण तसे आमचं गाव अहमदनगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये कळस गाव आहे.
अच्छा, बरं. तुम्हाला शुगर किती वर्षापासून?
मला 2008 पासून सुरू.
2008पासून तुम्हाला शुगर आहे.
हो हो
त्यापासून तुम्ही गोळ्या वगैरे घेतच आहात.
हो हो.
बरं, गोळ्या वगैरे घेऊन पण तुमची शुगर काही कमी येत नव्हती?
नाही नाही, नव्हती येत. थोडे थोडे म्हणजे 2-3 महिन्याच्या रिपोर्टमध्ये ती थोडी तरी वाढलेलीच असायची.
नव्हती.
आता माझ्याकडे रिपोर्ट आहे, त्या रिपोर्ट प्रमाणे ती थोडी थोडी वाढलेलीच आहे बघा.
वा म्हणजे अच्छा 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 म्हणजे गोळ्या घेऊन पण तुमची शुगर वाढतच होती, कमी काय होतच नव्हती.
हो, वाढतेच, कमी होत नाही.
बरं, आता तुम्ही हे आपला Antox D आणि T कधीपासून घेताय?
मी बघा आता 10 ऑगस्टपासून घेतोय.
10 ऑगस्टपासून घेताय.
हो.
बरं, आणि हे आता जेव्हापासून तुम्ही घेताय त्यापासून तुम्हाला काय वाटते, काय काय तुम्हाला फरक पडलाय?
आता बघा, माझे थोडे पाय तर दुखत होते, बरेच दुखत होते, त्यामध्ये थोडेफार कमी झाले.
हां, कमी झाले. अच्छा.
आणि शुगरचा म्हणजे असं जे चक्कर बिगर येणं होतं ते काही प्रमाणात हो हो, ते कमी झाले थोडं थोडं.
हां हां म्हणजे डोळ्याला अंधारी येणे, चक्कर येणे. ओके ओके, तेही कमी झाले त्याच्यामध्ये.
हो, ते पण कमी झाले.
अच्छा, त्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला की हातापायाला मुंग्या येणे वगैरे असं तेही होतं?
हो हो, ते पण कमी झाले आता.
ते पण आता ह्या घेतलेल्या 2 महिन्याच्या ह्याच्यातच आपल्याला ते कमी झालेलं दिसून येत आहे.
हो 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 हो.
अच्छा, बाकी आता तुम्ही रिपोर्टही आणलेला आहात.
हा रिपोर्ट आहे ना.
बरं, आता रिपोर्ट एकदा दाखवाल?
माझ्या ह्या रिपोर्टमध्ये बघा दिसतंय, वरती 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 खाली खाली.
अच्छा, ओके. तर आता रिपोर्ट ही तुम्ही आणलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की तुमची शुगर जी आहे ती ऑगस्टपासून तुम्ही चालू केलं आहे आणि ऑगस्टपासून चालू करत असताना तुमची 200 प्लस होती, 280 200च्या वर होती.
हो हो हो, 200च्या वर.
ती आता झालेली आहे ती 1 ऑक्टोंबरमध्ये 167.
हो, 167.
अरे वा, खूप छान, खूप अभिनंदन. चांगला रिझल्ट आपल्याला आलेला आहे. जे 15 वर्षामध्ये आपण गोळ्या खाऊन पण शुगर कमी नाही झाली, ती आता 2 महिन्यातच आपल्याला
कमी नाही झाली. 2 महिन्यात कमी झाली.
कमी झाले.
कमी झालेली आहे.
हो
म्हणजे एकंदरीत शुगर ही कमी होताना दिसते आणि सोबत असणारे कॉम्प्लिकेशन्सही कमी झालेले आहेत.
हो, दिसते कमी झालेले.
एकंदरीत आपल्या ह्या Antox D आणि T वापरामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आहे.
त्यांना जेवणामध्ये एकदम
आणि दुसऱ्याने पण कोणी बी सर्व ज्याला ज्या ज्याला प्रॉब्लेम आहेत त्यांनी हे अवश्य घ्यावा.
हां हां
पण त्याच्या पाठीमागं तुम्ही बाकीच्या ज्या काही गोष्टी तुमच्या आहेत खाण्यापिण्याच्या त्या टाळल्या पाहिजेत.
अच्छा अच्छा, ते केलं पाहिजे, टाळलं पाहिजे. म्हणजे जे तुमचं डाएट वगैरे जे आहे, जे आम्ही सांगतोय, हां, जे आम्ही तुम्हाला सांगतोय तेही नीतिनियमानं पाळलं आणि ते तुम्ही करताय म्हणून तुम्हाला रिझल्ट इतका चांगला
हो हो हो, डाईट फॉलो बरोबर केला पाहिजे, पाळला पाहिजे. नाही तर असं नाही का Antox D घेतलाय आणि रोज संध्याकाळी प्यायला गेलाय तर तेच नाही होणार.
आणि नाही. बरोबर बरोबर. तर मग एकंदरीत आपल्या या समर्थ सोशल फाउंडेशन या अभियान जे चालू आहे व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्तीचं, त्या अभियानांतर्गत जे तुम्ही जे Antox D आणि T घेतलंय, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधानी.
बरं बरं. तर तुमचेही मित्रपरिवार असेल, तुमची बाकीचे काही रिलेटिव्ज असतील, त्यामध्ये अनेकांना जे शुगर असेल तर तुम्ही तुम्हाला झालेला फायदा त्यांनाही सांगा, जेणेकरून त्यांनाही त्याचा.
हो हो, पुष्कळ लोक आहे ते माझ्याच रिझल्टची वाट बघतात की
त्यांना एवढं नाही एवढं.
अच्छा, आता म्हणजे ते घ्यायला तयार आहेत.
हो, खूप माझ्याकडे आता 3-4 जण असे आहेत का ते घेणार आहेत, पण मी त्यांना सांगणार आहे तुम्हाला पथ्य द्या होत असेल तर करा.
ओके ओके ओके, की तुमचा रिझल्ट बघून ते घेणार आहेत आता. अच्छा, चांगलं, पाहायला पाहिजे. बरोबर, नक्कीच नक्कीच. हां, तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा की तुम्ही चांगल्या रिझल्टमधून तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल, त्यासाठी आपल्या संस्थेकडून तुम्हाला शुभेच्छा.
ओके,
धन्यवाद सर.
धन्यवाद.